ओके. हा,
बाकीची काळजीच करू नका आता.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Prime News. आज आपण मुंबईमध्ये ताज हॉटेलच्या, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की वीस तारखेला सकल मराठा समाज मुंबईमध्ये धडकणार आहे आणि गेल्या अनेक दिवसापासून मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाच्या हक्काची लढाई, मराठा आंदोलन करण्यासाठी ते मुंबईमध्ये येत आहेत. आणि आता बऱ्याच वेळा असा देखील प्रश्न उपस्थित केला गेला की मुंबईमध्ये जर तीन कोटी मराठा समाज एकत्रित आला तर हा सगळा मराठा समाज मुंबईमध्ये आला तर प्रचंड अशी गर्दी होऊ शकते. तर त्याच पार्श्वभूमीवर नेमका मुंबईमध्ये आल्याच्या नंतर काय काय पाहण्यालायक आहे आणि मनोज जरांगे पाटील यांनी जसं सांगितलं की आमचा देखील अधिकार आहे की आम्ही मुंबईमध्ये येऊ शकतो आणि कुठल्याही कायदेशीररित्या आमच्यावर कारवाई करू शकत नाही. जसं की सर्व लोक पिकनिकसाठी मुंबईला जातात, जसं ताज हॉटेल पाहण्यासाठी, मुंबईचे समुद्र किनारा पाहण्यासाठी, गेटवे ऑफ इंडिया पाहण्यासाठी सगळे लोक जसं येतात, तसंच सकल मराठा बांधव देखील मुंबईमध्ये येणार आहे आणि वीस तारखेला मनोज जरांगे पाटील हे मुंबईमध्ये निघणार आहेत आणि मुंबईमध्ये आल्याच्या नंतर आझाद मैदानावरती मनोज जरांगे पाटील यांचं पुन्हा एकदा उपोषण असणार आहे. त्यापूर्वी आपण पाहिलं असेल की उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मनोज जरांगे पाटील यांना एक ओपन चॅलेंज केलं होतं की जर तुम्ही मुंबईकडे येण्याची भाषा करत असाल, मुंबईमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला आम्ही तुमच्यावरती काय कारवाई करण्यात येईल, अशा देखील शब्दामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मनोज जरांगे पाटील यांना इशारा दिला होता. त्यानंतर मनोज जरांगे पाटील म्हटले होते की मराठा समाज हा शांतताप्रिय आहे आणि शांततेत आम्ही आंदोलन करत आहोत. जर आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करत असू तर आमच्यावर कुठलीही कारवाई करू शकत नाही. जसे सर्व लोक मुंबई पाहण्यासाठी येतात, जसं सगळ्यांनाच ताज हॉटेल पाहायचं असतं, गेटवे ऑफ इंडिया बघायचा असतो, मुख्यमंत्री कुठे राहतात, मंत्री लोक कुठे राहतात, हे सगळं बघायचं असतं. जसं लोक इथं येऊन पिकनिकसाठी येतात, सेल्फी काढतात, तसंच आमच्या सकल मराठा बांधवांना देखील मुंबईमध्ये यायचं आहे आणि आम्ही शांततेत मुंबई तीन कोटी मराठा मुंबईमध्ये आला तर हे सगळे रस्ते शकतात, प्रचंड अशी गर्दी होऊ शकतात. या ठिकाणी सर्व लोक हे पिकनिकसाठी, मनोरंजनासाठी येत असतात. असंच मराठा समाज देखील आंदोलन शांततेत करत मुंबई पाहण्यासाठी येत आहे आणि जर सरकारने वीस तारखेच्या आधी जर आरक्षण दिलं तर मराठा समाजाला आरक्षण जर दिलं तर मराठा समाज हा मुंबईमध्ये येणार नाही असं देखील बोललं जात आहे. परंतु इथं आल्याच्या नंतर अनेक दुरावस्था होऊ शकतात असं देखील बोललं जात आहे. व्यवस्था असेल, जेवणाची व्यवस्था असेल, प्रचंड गर्दी, अनेक वेगवेगळ्या गोष्टी आहेत. ह्या सगळ्या गोष्टी जर टाळायच्या असतील तर मराठा समाजाने मुंबईकडे येऊ नये असे देखील राज्य सरकारकडनं बोललं गेलं. परंतु मुंबई ही कोणाच्याही बापाची नाही, मुंबई ही सगळ्यांची आहे आणि आम्ही देखील सगळेजण मुंबई पाहण्यासाठी येणार आहोत असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. ज्यांच्यात दम असेल त्यांनी अडवून दाखवा, आम्ही तीन कोटी मराठा मुंबईमध्ये येतोय असा इशारा सरकारला मनोज जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. तर मुंबईमध्ये खास करून पाहण्यासाठी काय काय आहे ते आज आपण पाहतोय. या ठिकाणी बघू शकता प्रचंड गर्दी, वाहतुकीची खूप कोंडी या ठिकाणी असते, कायमस्वरूपी या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी असते आणि एवढ्या गर्दीच्या ठिकाणी जर तीन कोटी लोक एकाच वेळी जर येत असतील तर प्रचंड समस्या या ठिकाणी उद्भवू शकतात. मुंबईमध्ये समोर बघू शकता हे आहे गेटवे ऑफ इंडिया. या ठिकाणी समुद्र किनाऱ्यामध्ये जहाजामध्ये बसण्यासाठी बरेच लोक असतात. या ठिकाणी जहाज वगैरे तुम्ही बघू शकताय. तर अनेक लोक या हे सगळं पाहण्यासाठी येऊ शकतो असंच मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे आणि हा आमचा अधिकार आहे, कुठलीही कारवाई तुम्ही करू शकत नाहीत असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. तर हे ताज हॉटेल पाहण्यासाठी वीस तारखेच्या नंतर कोण कोण येणार आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण मनोज जरांगे पाटील सकल मराठा समाजासोबतच वीस तारखेला मुंबईकडं आगेकूच करतायत. ते गेवराईवरनं नगर मार्गे पुणे आणि पुण्यावरनं ठाणे न नंतर मुंबई असा त्यांचा प्रवास असणार आहे. मनोज जरांगे पाटील हे एकटे नसणार आहे, त्यांच्यासोबत जवळपास अडीच ते तीन कोटी मराठा समाज एकत्रित असणार आहे आणि प्रचंड अशी गर्दी असणार आहे. शंभर टक्के पंचवीस तारखेला इथं मराठ्यांचं आगे आगेमोवळ असणार आहे. खरंच प्रचंड अशी गर्दी असणार आहे, पाऊल टाकील जागा राहणार नाही अशी अवस्था या ठिकाणी होऊ शकते. प्रचंड अशी गर्दी आहे, बघू शकताय तुम्ही. आणि पंचवीस तारखेला खरंच या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी होईल, कारण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील मराठा बांधव हा मुंबईकडे येत आहे आणि शांततेत आंदोलन करण्यासाठी आझाद मैदानावरती मराठ्यांचं आंदोलन आहे आणि त्या आंदोलनाला सरकारने गांभीर्याने घेऊन पुढं कायदा व सुव्यवस्था निर्माण होऊ नये किंवा मुंबईमध्ये घाण होऊ नये किंवा मुंबईमध्ये प्रचंड अशी गर्दी होऊ नये, वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी राज्य सरकारने ठोक पावलं उचलून मराठा समाजाच्या हक्काचं आरक्षण मराठा समाजाला दिलं पाहिजे असं मनोज जरांगे पाटील यांनी अनेक वेळा मागणी केलेली आहे. आत्तापर्यंत तसं पाहिलं तर मनोज जरांगे पाटील हे गेल्या बारा ते चौदा वर्षापासून मराठा समाजाच्या हक्काची लढाई, मराठा आरक्षणाची लढाई लढत आहेत. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्याकडनं दोन महिन्याचा अवधी सरकारने वाढवून घेतला आणि ताज हॉटेलच्या परिसरामध्ये आपण आहोत आणि या परिसरामध्येच मराठा समाज येणार आहे. मुंबईकडं मराठा समाजाला येण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. याचं कारण असं आहे की या ठिकाणी आपण बघू शकता अगदी विदेशातले लोक देखील मुंबई पाहण्यासाठी येत आहेत, या बीचवरती फिरण्यासाठी येत आहेत, ताज हॉटेल पाहण्यासाठी येत आहेत. जर हे बाहेरचे विदेशातले बाहेरच्या राज्यातले लोक मुंबईमध्ये येत असतील तर मराठ्यांची तर हक्काची मुंबई आहे आणि महाराष्ट्राची राजधानी असल्यामुळं प्रत्येकाला इथं येण्याचा अधिकार आहे. या ठिकाणी येऊन फोटो काढण्याचा हा आनंद सगळ्यांनाच अधिकार आहे, तर हा अधिकार कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. त्यामुळं मराठा समाज हा मोठ्या प्रचंड गर्दीने येत्या पंचवीस तारखेला वीस तारखेच्या आपल्याला मुंबईकडे आगेकूच झालेला दिसणार आहे. आणि ज्यावेळेस मराठा समाज हा मुंबईमध्ये येईल त्यावेळेस या ठिकाणी मात्र सगळं भगवं वादळ आपल्याला पाहायला भेटणार आहे. प्रचंड असा जनसमुदाय आणि मराठ्यांची ही गर्दीची तोफ मुंबईमध्ये धडकणार आहे. सगळे रस्ते असतील, मोठमोठाले हायवे असतील, हे सगळे हॉटेल्स असतील, बीच असतील, गेटवे ऑफ इंडिया असेल, हे सगळे जे ठिकाणं आहेत हे सगळे जाम झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही मुंबईकडे येणार आहात का हे देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुम्ही मुंबईकडे येण्यासाठी काय तयारी केली आहे आणि कोणत्या दिवशी तुम्ही मुंबईकडे निघणार आहात हे देखील कमेंटच्या माध्यमातून आम्हाला कळवा. आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मुंबईकडं लोक निघत आहेत आणि आता मुंबईकडं येत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला हा या ठिकाणचा नजराणा कसा वाटला हे देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. या ठिकाणी आल्याच्या नंतर खरंच अतिशय मनमोहक असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय. आपण बघू शकतायत हा समुद्र किनारा सगळ्यांचंच लक्ष वेधून घेणारा हा समुद्र किनारा आहे, ज्या ठिकाणी बाहेरच्या देशातील बाहेरच्या राज्यातील लोक पिकनिक म्हणून या ठिकाणी येत असतात. तसंच महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधव देखील या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकताय काही फॉरेनर देखील आहेत जे पिकनिकसाठी या ठिकाणी आलेले आहेत, जे फोटो वगैरे काढायला सुरू आहे. तर हे सगळे जर मरा मुंबईचा आनंद लुटत असतील तर आपण देखील मुंबईचा आनंद लुटला पाहिजे असं सगळ्यांची एक भावना असते. आणि महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधव हा मुंबईकडं येणार आहे आणि वीस तारखेला खरं तर हे आंदोलन सुरू होत आहे आणि वीस तारखेनंतर मुंबई मराठ मुंबईमध्ये मराठा धडकणार आहे. तर या ठिकाणी बघू शकताय हे सगळे फोटो सेशन आणि फोटो काढण्यासाठी हे सगळे मंडळी जमले आहेत. आपण त्यांच्या काही बाईट बाईट घेऊ शकतो या ठिकाणी, बघूयात. तर या ठिकाणी काही बांधव आहेत, त्यांच्याकडून आपण सगळ्यांकडून जाणून घेणार आहेत. तर आता आपण ताज हॉटेलच्या समोर आहोत. बघितलं तर प्रचंड अशी गर्दी आहे. या ठिकाणी काही तरुण बांधव आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा आणि अधिकची माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार नमस्कार.
तुम्ही इथं कसं काय?
नाही, मी तर म्हणजे आहे इथे, आपलं असं घर पण आहे, येतो असं कधी.
हम्म अच्छा, पाहण्यासाठी येतात.
हा.
बरं, रोजची जर गर्दी बघितली आपण तर किती गर्दी असते?
जा
गर्दी असते, वाद पाय ठेवायला जागा नसते, गर्दी वगैरे प्रचंड असते.
पाय ठेवायला जागा नाही.
त्यात मराठा समाज हा जवळपास अडीच ते तीन कोटी मराठा समाज हा मुंबईकडे येणार आहे असं
मग आता काय एकदम पूर्ण बंदच होईल वाटतं मुंबई, पूर्ण बंदच होणार.
बंद होईल असं वाटतंय. बरं, काय काय प्रॉब्लेम तयार होऊ शकतात जर मराठा समाज हा कोटीच्या संख्येने जर मुंबईमध्ये आला? मनोज जरांगे पाटील तर आपले काय काय समस्या उद्भवू शकतात?
काय एकदम पूर्ण जाळपोळ सगळं इथं पण होऊ शकतं पूर्ण.
अच्छा, पण मनोज मनोज जरांगे पाटील हे शांततेचा इशारा करतात, शांततेच्या मार्गाने हे आंदोलन करण्याचा सल्ला देतात सगळ्यांना. जर मराठे हे मुंबईमध्ये शांततेत आले तर काय होईल?
तर चांगलं होऊ शकतं ना.
शांततेत आहे तर पण ट्रॅफिक वगैरे जाम होईल पूर्ण वाहतूक.
सगळ्या सगळ्यांचे हाल होऊन.
अं, संख्येने अडीच कोटी मराठा जर एकाच वेळी मुंबईमध्ये आला तर प्रचंड असे हाल होऊ शकतात असंच या ठिकाणी सांगतायत. अं, अनेक काही आहेत इकडे, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. अं, या ठिकाणी काही तरुण मुलं आहेत, तुम्ही बघा. कुठले तुम्ही? काय किती गर्दी असते इथं? फुल गर्दी असते. आता मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन असणारे मुंबईमध्ये वीस तारखेला प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. वीस तारखेच्या नंतर असं सांगितलं जातंय की अडीच ते तीन कोटी लोक एकाच वेळी इथे येणार आहेत. जर अडीच ते तीन कोटी लोक इथं आले तर कसे अवस्था असणार आहे मुंबईमध्ये, काय वातावरण असेल? जाम होईल सगळं, सगळी मुंबई जाम आलेले, त्यांना आपण चर्चा करणार आहे. काका नमस्कार, कोणतं गाव आपलं? नांदेडवरून आलात मुंबई पाहण्यासाठी. हो, कोण आहे सोबत अजून? काय प्रत्येकाला प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की मुंबईमध्ये.
घ्यावं नंतर मोठी गाव बघता राहतो.
अच्छा, म्हणजे परत येणार आहेत तुम्ही?
हा, मग येऊच लागेल ना समाजासाठी.
कधी येणार आहेत आणि कसं असणार आहे प्लॅन तुमचा?
वीस तारखेला आता बघू जरा तयारी करतो.
आता मनोज जरांगे पाटील हे वीस तारखेला आंतरवाली सराटीवरनं निघणार आहेत पायी, तर तुम्ही मग त्यांच्या पायी यात्रेमध्ये सहभागी होणार आहे तुम्ही? हो. बरं, आता इथं तुम्ही मुंबईवर इथलं छान आहे. बावीस बावीस तारखेच्या नंतर कसं असेल?
बावीस तारखेच्या नंतर तर खूप नजारा पाहायसारखा आहे. मुंबई एवढी गजबजून मराठ्यांची की सगळीकडे भगवेच भगवे.
अच्छा, बरं. आज जर बघितलं जे प्राथमिक सुविधा असतात, जसं टॉयलेटची सुविधा जी असते, आज एक पिकनिकला आल्याच्या नंतर काय सुविधा अपुऱ्या वाटतात किंवा अडचण तयार झाल्या, कुठल्या कुठल्या समस्या उद्भवल्या आता?
सध्या तर कुठली समस्या अजून उद्भवली नाही.
आणि सर्व सर्व काही अवेलेबल आहे.
टॅक्सी अवेलेबल आहे, सगळं अवेलेबल आहे.
बरं, आणि आंदोलनाच्या नंतर कसं असेल वातावरण?
भविष्य
गर्दी असणार आहे. प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीची अभाव भासणार आहे.
अच्छा,
प्रत्येक गोष्टीचा पाणी, जेवण, सकाळची समस्या, परत टॉयलेटची समस्या आहे ना सगळ्यात.
सरकार ते नियोजन करू शकणार नाही.
अजून काही आले नाही ते जंगलीचं काही फायनल नाही वाटते होते त्यांचं परमिशन मिळालं
मागण्या मान्य न झाल्या रात्री यायचा प्रश्न पण येणार नाही.
काय वाटतं तुम्हाला की सरकारकडे पाहून सरकार देण्याच्या मानसिकतेत आहे असं वाटतं?
मानसिकतेत आहे.
थोडं आणखी
हा, राजकीय प्रेशर आहे. तर बघू शकतात की गावाकडचे काही लोक इकडे आलेले असतात मुंबई पाहण्यासाठी, की त्यांचं असं म्हणणं आहे की सरकार हे मराठ्यांना आरक्षण देण्याच्या मानसिकतेत आहे, परंतु राजकीय प्रेशर असल्यामुळं सरकार आरक्षण देऊ शकत नाही. काही महिला आहेत, ताईंसोबत आपण चर्चा करणार आहोत.
तुमचं चॅनल सुद्धा बघतो बघा मी.
बघताय तुम्ही?
हा, टीव्ही नाईन Marathi.
धन्यवाद. तुम्ही बघताय, धन्यवाद. तर या ठिकाणी बघू शकताय नांदेडवरून आलेले आहेत. ताई, पहिल्यांदाच आला तिथं का यापूर्वी आला होता? कधी आला होता? या एक वर्षापूर्वी आला होता. काय वाटतं बरं इथं आल्याच्या नंतर? बरं, आता आरक्षण भेटत नाही त्याची खंत आहे. बरं, आता वीस तारखेच्या नंतर मराठा सगळा एक मध्ये अडीच कोटी मराठा येणार आहे, तर त्यावेळेसचं वातावरण कसं असेल इथं? बघायसारखं असणार आहे. इथं उभं राहायला पण.
जागा नसेल.
आम्ही आलतो का रविवारी मुंबईला या ठिकाणी, अक्षरशः मुंग्यासारखी रांग होती रविवारी, सुट्टी असल्यामुळे सार्वजनिक.
हा हा अच्छा, रविवारी. मुंबईची आधीच गर्दी प्रचंड आहे आणि त्यात तुम्हाला काय
पट्ट्यामध्ये त्र्याहत्तर गाव आहेत बहात्तर ते आता त्या एकशे तेवीस गाव आहेत.
हा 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 एकशे तेवीस गाव.
आता ते आणि परत आमच्या नांदेड डिस्ट्रिक्ट, परभणी, वसमतला तर आता पत्रिका वाटणं चालू जरांगे साहेब. इथं नाही मुंबईच्या हा मूळ पत्रिका वाटत चालू.
अच्छा, आंदोलनासाठी मुंबईला रवाना होणार.
आता कसं जागृत झाला लोकांना.
आता आंतरवाली सराटीची जर आपण सभा बघितली तर त्या सभेला जवळपास दीड कोटी लोक होते असं हो
पुन्हा बाहेर किती येत असेल महाराष्ट्रात? हो, आत दीड कोटी आणि बाहेर एक कोटी. डबल झालं ना सभा त्यांची. काही लोकांना येऊ शकलं त्यांच्या टायमावर, ट्रॅफिक जाम.
हा बरोबर.
आता हे मुंबईत आले, मुंबईत ट्रॅफिक काय होईल? किती सभा करणार जरांगे पाटील?
तर अशी अवस्था होणार आहे मुंबईची की आपण बघताय की प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी होऊ शकते आणि सगळ्यांना मुंबईमध्ये आल्याच्या नंतर पहिल्यांदा ताज हॉटेल पाहायचं असतंय, गेटवे ऑफ इंडिया बघायचं असतंय, मुख्यमंत्री कुठे राहत आहेत, मंत्री कुठे राहत आहेत, या सगळ्यांचे बंगले. त्यानंतर मनोज जरांगे पाटील म्हणतात की शेअर मार्केटचा जो बैल आहे तो पण पाहायचा आहे, समुद्राच्या खाड्या पाहिजेत, समुद्राचे बीच पाहिजेत, याबरोबर
बाजूला आमदार निवास पण आहे ना, आमदार निवास पण आहे ना.
आमदार निवास पण आहे, सगळ्यांना आमदार निवास पाहिजे, आपले आमदार नेमकं कुठे राहत आहेत हे सगळ्यांना पाहायचंय.
हा
आणि बरं असा एक सरकारकडनं आवाहन केलं होतं की तुम्ही जर मुंबईकडे आलात तर तुमच्यावर कायद्याने कारवाई केली जाईल.
काय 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 करणार? आम्ही मुंबई पाहायला गेलो, काय करणार? आम्ही काय मोठी पाहायला पण गेलो ना.
हा अच्छा,
आधी आम्ही बघितली, माझ्या भावाने बघितली, माझ्या
चालत जाण्यासाठी कुठलं बंधन नसतं ना त्यांना.
हा हा.
आम्ही काय संयम, आम्ही शांततेपूर्वक मार्ग मार्ग आहे, आमचा मोर्चा आहे ना.
चालत जाण्यासाठी तर कुठलं बंधन नसतं ना त्यांना.
तर तुम्हाला वाटतंय कुठेतरी सरकारला आता पक्क कोंडीत अडक
नाही, आमच्या आतापर्यंत कुठल्याही सभेत गोंधळ झाल्या झाला माध्यमात आपल्या बघितलं सगळ्यांनी. आम्ही कुठल्याही हिंसक वळणाला जाणार नाही. आम्ही शांतिक मोर्चे आणणार तिकडे. आता झाले सगळे आमचे ऐतिहासिक मोर्चे झाले, कुठंच कचरा नाही, कुठंच धिंगाणा नाही. त्याच्यामुळे मुंबईत पण आम्ही शांती होतो. तर तुम्हाला एकच आहे, फक्त शांतीने आणि माझ्या मागे
शांततेत येणार आणि जर शांततेत आलं तर कोणी कायद्याने काही करू शकत नाही.
कोण करणार? आम्ही काय केलं, तुम्ही काय करताल ना?
कायद्याच्या चौकटीत बसत नाही ना ते.
बरोबर
मुंबई आमची आहे नाही का?
आहे, बरोबर.
आम्ही आमच्या मुंबईत यायला लागलो, अडवलं कोण आम्हाला?
तर ही आहे भावना सकल मराठा समाजाची. मुंबईमध्ये आम्ही येणार, आमचा तो हक्क आहे, तो अधिकार आहे. या अधिकाराच्या जोरावर मुंबईकडे वीस तारखेच्या नंतर मराठा मोर्चा धडकणार आहे आणि वीस तारखेच्या नंतर पंचवीस तारखेपर्यंत हा मोर्चा मुंबईमध्ये असेल आणि त्यावेळेस मात्र मुंबईचं चित्र पाहण्यासारखं असणार आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही मुंबईकडे येणार आहात का कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा. परत भेटू अशाच एका छान माहितीमध्ये. नमस्कार.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद दादा. कुठली आपण? बीडचेच आहे. बीडची, बरं.
मोरे साहेब धरा बरं.